बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे मुंबईकरांच्या स्वप्नातलं घर अर्थात म्हाडाच्या लॉटरीची. आज मुंबईत म्हाडाच्या 972 घरांची सोडत निघणार आहे. या सोडतीकडे मुंबईत स्वतःचं घर असावं असं स्वप्न उराशी बाळगून अर्ज केलेल्या अर्जदारांची नजर लागली आहे. 972 घरांसाठी तब्बल 1,35,000 अर्ज आले. त्यामुळे यातील कुणाला घर मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. बोरिवली, दहिसर, गोरेगाव, मालाड, मानखुर्द, चेंबूर, कुर्ला आणि पवई इथल्या घरांसाठी ही लॉटरी आहे. लॉटरीची सोडत बांद्रा पश्चिम इथल्या रंगशारदामध्ये सकाळी 9 वाजता होणार आहे. त्यामुळे या लॉटरी सोडतीत कुणाचं नशीब चमकणार हे बघणं महत्त्वाचं आहे. यानंतर बातमी समस्त महिलांसाठी महत्त्वाची आहे, कारण आज संसदेत नवं मॅटर्निटी लीव्ह म्हणजेच प्रसूती रजा वाढीचं विधेयक सादर होणार आहे. सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील नोकरदार महिलांना मिळणारी 12 आठवड्यांची प्रसूती रजा आता 26 आठवड्यांची करण्यात येणार आहे. प्रसूती आणि त्यानंतरच्या काळात आपल्या अपत्याच्या दैनंदिन पालनपोषणासाठी मातेला दिल्या जाणाऱ्या रजेत वाढ करून ती 6.5 महिन्यांची करण्याबद्दलचं लेखी पत्र कामगार मंत्रालयाला पाठवण्यात आलं होतं. त्याला कामगार मंत्रालयानं सहमती दर्शवली आहे. कामगार कायद्यानुसार प्रसूती काळात महिला नोकरदारांना सध्या 12 आठवड्यांची भर पगारी रजा मिळते. त्यात वाढ करून 6.5 महिन्यांची ती करण्याची शिफारस जी आहे ती कामगार मंत्रालयानं दाखवली आणि त्याला मंजुरी दिली. माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांनी भिकाऱ्यांच्या नावावरील मुंबईतल्या मोक्याचे भूखंड लाटल्याची बातमी ABP माझानं दाखवली. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना जाग आली आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी चौकशीचे आदेश दिलेत आणि त्यासाठी समितीही स्थापन केली आहे. चेंबूरमधली ही 1,13,924 स्क्वेअर मीटरची सरकारची जमीन बेघर आणि भिकाऱ्यांसाठी राखीव होती. याच जमिनीवर 2500 कोटींचा महाघोटाळा झाला असून त्याचे कर्ते धरते माजी मंत्री छगन भुजबळ असल्याचा आरोप आहे. 2002 मध्येच भुजबळांनी हा प्रकल्पच रद्द केला आणि 2004 मध्ये ही जमीन खाजगी विकासकांना देण्याचा निर्णय झाला.
त्याची रिपोर्ट पण दाखवण्याची आवश्यकता नाही, कोणी कंप्लेंट पण करण्याची आवश्यकता नाही. याचा आम्ही आढावा घेऊन वेळीच त्याची कमिटी फॉर्म केली आणि याचा आढावा चीफ सेक्रेटरी घेतल्यानंतर ह्या निष्कर्षावर जर आम्ही आलो की हा मोठा प्रॉफिट बिल्डरला दिला गेलेला आहे, तर ते सगळं कॅन्सलही होईल.
पुणे पोलिसांच्या कारभाराचे वाभाडे करणारं स्टिंग ऑपरेशन समोर आलंय. बांधकाम व्यावसायिक संदीप जाधव आणि त्यांच्या भागीदारानं बाणेरमधील सर्वे नंबर 90 मध्ये जमीन विकत घेतली, पण त्यावरून वाद सुरू होऊन हे प्रकरण पोलीस ठाण्यात आलं. पोलीस निरीक्षक धनंजय धुमाळनं संदीप जाधवला मोक्का आणि इतर गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देऊन 25 लाखाची खंडणी मागितली, ती सुद्धा पोलीस आयुक्त रश्मी शुक्ला यांच्या नावानं. या प्रकरणाचा बोलबाला झाल्यानंतर पोलीस आयुक्त रश्मी शुक्ला यांनी धनंजय धुमाळची नियंत्रण कक्षाला बदली करून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप होतोय.
IRF असेल किंवा डॉक्टर झकीर नाईक असतील, यांच्या ॲक्टिव्हिटीजवर, त्यांच्या वक्तव्यावर, त्यांच्या संबंधांवर एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे आणि म्हणून आता या संपूर्ण रिपोर्टची छाननी केली जाईल आणि त्यानंतरच पुढची कारवाई ही केली जाईल.
नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनीही आमदारांना वेतनवाढ जी दिली आहे ती नाकारली आहे. राज्यातील दुष्काळी परिस्थिती आणि कनिष्ठ शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतनाचे प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत, त्यामुळे केवळ वेतनवाढच नाही तर वेतनच नाकारत असल्याचं पत्र तांबेंनी विधान परिषद सभापतींना पाठवलंय. पण प्रस्ताव मांडत असताना किंवा मंजूर झाल्यानंतरही चकार शब्द न काढणारे देशपांडे आणि तांबे आत्ताच का बोलू लागलेत की विधान परिषदेची निवडणूक जवळ आल्यानं त्यांना शेतकरी आणि शिक्षकांच्या अडचणी दिसू लागल्यात, असं काही सवाल आता उपस्थित होत आहे. मुंबईतल्या रस्त्यावर यापुढे खड्डे पडणार नाहीत असं कंत्राटदाराकडून लिहून घ्या असे आदेश मुंबई हायकोर्टानं पालिकेला दिलेत. मुंबईतल्या खड्ड्यांमुळे पाठदुखीचा त्रास झाल्याचा अनुभव न्यायमूर्ती VM Ranade यांनी सुनावणीच्या वेळी सांगितला. दक्षिण मुंबई ते बोरिवलीचा प्रवास खड्ड्यांमधून करावा लागतो, त्यामुळे हा त्रास झाल्याचा किस्साही कानडे यांनी सांगितला. दरवर्षी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात मुंबईतल्या रस्त्यांवर खड्डे पडतात, मात्र त्याची वेळेवर देखभाल केली जात नाही. त्यामुळे कोर्टानं आता खड्ड्यांची जबाबदारी कंत्राटदारावर निश्चित करण्याचे आदेश दिले. महाडच्या सावित्री नदीवरील पूल दुर्घटनेतलं शोधकार्य 8 दिवस उलटले तरी संपलेलं नाहीये. या दुर्घटनेत बेपत्ता झालेल्या 2 ST buses आणि तवेराचा शोध लागलेला नाहीये. NDRF, coast guard आणि नौदलासोबतच आता मुंबईतल्या डायव्हर्सच्या मदतीनं हे शोधकाम केलं जात आहे. गेल्या 6 दिवसात नदीपात्रातून 26 मृतदेह बाहेर काढण्यात आले असून उर्वरित 15 प्रवाशांचा शोध अजूनही सुरू आहे. दरम्यान नदीत बुडालेल्या 2 STमध्ये एकूण 31 प्रवासी असल्याची माहिती आता समोर आली आहे. महाड दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना राज्य सरकारकडून मदतीचे धनादेश देण्यात आले. रत्नागिरीतील 8 मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 4 लाखाचा धनादेश देण्यात आला. जयगड मुंबई STनं प्रवास करणारे संतकोटी गावातील सुनील बैकर, त्यांची पत्नी स्नेहल बैकर आणि अनिश बलेकर यांच्या कुटुंबियांना मदत देण्यात आली. रत्नागिरीचे जिल्हाधिकारी प्रभाकर प्रदीप यांनी धनादेशाचं वाटप केलं. शिवाय दुर्घटनेतील मृतदेह रत्नागिरी जिल्ह्याच्या हद्दीत सापडत असल्यामुळे बाणकोट, विळास, केळशी, हरणे, अंजारले समुद्रकिनारी बोटीमार्फत शोध मोहीम घेण्यात येत असल्याची माहितीही जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे.
कोपर्डी सामूहिक बलात्कार घटनेतील आरोपींना फासावर चढवा या मागणीसाठी औरंगाबादमध्ये भव्य मोर्चा काढण्यात आला. मराठा समाजाच्या वतीने या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चामध्ये महिला, पुरुष, विद्यार्थी काळ्या फिती लावून सहभागी झाले. कोपर्डीतील घटनेला एक महिना होत आला असला तरी अद्यापर्यंत अंतिम आरोपपत्र दाखल झालेलं नाही. सरकारला याची जाणीव करून देण्यासाठी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. याशिवाय अट्रॉसिटी कायदा रद्द करावा अशी मागणीही करण्यात आली. धनगरांचा आदिवासींमध्ये समावेश होऊ नये या मागणीसाठी नाशिकमध्ये रेल रोको आंदोलन करण्यात आलं. नाशिक रोड रेल्वे स्थानकात आदिवासी विकास परिषदेच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. फडणवीस आणि मोदी सरकार आदिवासींच्या आरक्षण आणि हक्कांवर डल्ला मारत असल्याचा आरोप राष्ट्रवादीचे नेते मधुकर पिचड यांनी केला. काळे झेंडे दाखवून शेकडो आदिवासी सकाळी रेल्वे स्थानकात येऊन धडकले, मात्र पोलिसांनी त्यांना प्रवेशद्वारावरच रोखलं. नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्याच्या परिसरात चक्क बिबट्याचा वावर असल्याचं उघड झालंय. सोमवारी रात्री बिबट्या या परिसरात बिनधास्त फिरत असल्याचं चित्रण सीसीटीव्हीत कैद झालं. मात्र नंतर हा बिबट्या कुठे गेला हे कळू शकले नाहीये. त्यामुळे हा बिबट्या कुणाच्या घरात किंवा बंगल्यात तर घुसला नाही ना, अशी चिंता पोलिसांना सतावते. त्यामुळे अंबड आणि सिडको परिसरातल्या नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर माणिकराव साळुंखेंनी आपल्या कुलगुरू पदाचा राजीनामा दिलाय. वैयक्तिक कारणास्तव कुलगुरू साळुंखेंनी राजीनामा देत असल्याचं सांगितलंय. राज्यपाल सी विद्यासागर राव यांनी राजीनामा मंजूरही केलाय. माणिकराव साळुंखे यांनी 19 ऑगस्ट 2014 रोजी पदभार स्वीकारला होता. डॉक्टर साळुंखे यांनी विद्यापीठाच्या हिताचे अनेक निर्णय घेतले. 2 महिन्यांपूर्वी 17 कंत्राटी कामगारांना कायम करून घेण्याच्या विषयावरून कुलगुरूंना स्थानिक राजकीय नेत्यांनी शिवीगाळ केली होती. या विषयावरून आंदोलनाची राळ उठली होती. कुलगुरू पदाचा अतिरिक्त कार्यभार महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर दीपक म्हैसकर यांच्याकडे सोपवला.